हा धबधबा म्हणजे निसर्गानं दिलेली एक अद्भुत भेटच आहे. एकीव गावापासून एकीवचा प्रसिद्ध धबधबा पाहून पुढे उजव्या बाजूस एक रस्ता डोंगराच्या दिशेने जातो. वळणावळणाचा डोंगरातला हा रस्ता आणि त्याच रस्त्याने खाली गेल्यावर अचानक कानात जलप्रवाहाचं गुंजन ऐकू येतं. धुक्यात हरवलेला जणू मोत्यांचे थेंब उडवत कोसळणारा हा धबधबा नजरेस पडतो. इथून समोर दिसणारं वेण्णा धरणाचं दृश्य खरंच नजरेस आनंद देणारं आहे. हिरव्या कळ्यांच्या मध्यभागी वाहणारं पाणी आणि त्याला मिळालेला निसर्गाचा परीस, पर्यटकांसाठी हा अनुभव म्हणजे एक वेगळंच आकर्षण. मालचोंडी गावातील समाजसेवक अंकुश बाबा कदम यांनी हा धबधबा सुरक्षित व सुबक स्वरूपात पर्यटकांसाठी खुला केला आहे. आपल्या भागात पर्यटन वाढलं पाहिजे, स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे या ध्यासाने त्यांनी स्वतःच्या खर्चाने ही निर्मिती केली आहे. त्यामुळे आता पर्यटकांसाठी फोटो काढण्याची सोय, थांबण्याची सुरक्षित जागा आणि निसर्ग अनुभवण्याचं एक नवीन ठिकाण उपलब्ध झालं आहे. चला तर मग या नवनिर्मित धबधब्याला भेट द्या. सह्याद्रीच्या हृदयात दडलेल्या या रत्नाचं सौंदर्य स्वतः अनुभवा आणि आपल्या परिसरातील या नव्या पर्यटन स्थळाचा अभिमान बाळगा. धबधबा पाहण्यासाठी रेलिंगची सोय केलेली आहे. मुसळधार पाऊस असेल किंवा पाण्याचा प्रवाह जोरात असेल तर कृपया प्रवाहात उतरू नका. प्रवाहाच्या अगदी जवळ जाऊन हा धबधबा पाहू शकतो अशी सोय या आहे या ठिकाणी. या पावसाळ्यात एकदा अवश्य भेट द्या.